एक मराठा, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे, शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे, पीक विमा मिळालाच पाहिजे, शेतकऱ्याला मदत मिळालीच पाहिजे.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, एक.
मी खंडेराव नागनाथ जाधव, मुक्काम पोस्ट डोंगरगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. मराठवाडा तथा नांदेड जिल्ह्यातील एक छोटासा सामाजिक कार्यकर्ता म्हणून सामाजिक चळवळीत काम करत असताना काल आम्ही आमच्या सर्व मराठा बांधवांसह व शेतकरी बांधवांसह लिंबोटी धरण येथे जलसमाधी आंदोलन केलेलं आहे. अनेक वर्षापासून, अनेक महिन्यांपासून आदरणीय मराठ्यांचं काळीज मनोजदादा जरांगे पाटील हे आंदोलन आणि उपोषण करत असताना त्यांची प्रकृती आठ नऊ दिवस झालं उपोषण करत असताना सुद्धा फार चिंताजनक झाल्या कारणास्तव जिल्हा बंद झालं, महाराष्ट्र बंद झाला तरी सरकारवर याचा कुठलाही परिणाम होत नसल्यामुळं आम्ही काल पंचवीस तारखेला लिंबोटी धरणामध्ये असंख्य मावळ्यांसह जलसमाधी आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. ही भावना, हा रोष सरकारपर्यंत पोहोचावा आणि आदरणीय मनोजदादा जरांगे यांच्या जीवाला काही होऊ नये आणि जरांगे पाटलांच्या पूर्ण मागण्या त्या मंजूर व्हाव्यात. त्यासोबतच काल परवा अतिवृष्टी झाली, तसेच सोयाबीन आणि कापूस अनुदान हे सुद्धा आणखीनही सरकारने या ठिकाणी दिलेलं आहे, दिलेलं नाही. त्यामुळं आपण या सरकारच्या विरोधात सरकारचा निषेध व्यक्त करण्यासाठी आणि या शेतकऱ्यांच्या तथा आदरणीय मनोजदादांच्या मागण्या मंजूर करण्यासाठी आपण या ठिकाणी काल लिंबोटी धरणामध्ये मोठ्या प्रमाणात जलसमाधी आंदोलन केलेलं आहे.
लाख मराठा, लाख मराठा.
एक मराठा, मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो, शेतकऱ्यांना न्याय
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.